तर तर आत्ताच आपली सकाळ झालेली आहे. तर आता आपण मस्तपैकी अभ्यास करतोय. तर म्हणलं आता चहा पिऊया. चहा प्यायचा टायमिंग झालेला आहे. तर आज आपला चाललेला आहे बुद्धिमत्ताचा अभ्यास मित्रांनो. बुद्धिमत्ता विषय इज खतरनाक, एकदम खतरनाक म्हणजे खतरनाक. म्हणून म्हणलं जरा डोकं चालण्यासाठी चहा पिऊन घेऊया.
तर रामकृष्ण हरी मंडळी, जय शिवराय भावना. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आजच्या ब्लॉगला. तर Rupeshraje Balgude Sarkarच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलो होतो डबे द्यायला. डबे द्यायला पासून सुरुवात करतो आज ब्लॉगला. तर आज दिवसभराचं शेड्यूल काय आहे ते सांगतो तुम्हाला, पुढं पुढं ब्लॉग बघायच भेटेल. तर आपले ब्लॉग चांगले वाटत असेल तर तुम्हाला प्रयत्न चालूच आहेत आपले बेस्ट देण्याचा आपल्याकडून. तर आता तुम्हाला जरा थोडंसं व्हिडिओ एडिटर पाहिजे आपल्यासाठी, तर बघूया, मी सांगेल तुम्हाला कमेंटमध्ये. तर आता चाललोय मित्रांनो आपण डबे द्यायला. त्यासोबत आपल्याला जरा थोडं काम करायचं आहे, त्यामुळे आपण चाललेलो. तर डबे द्यायचे, फटाफट डबे देऊ.
तर मित्रांनो आपण आता चाललोय मस्तपैकी. तर वारं तर चांगलं सुटलेलं आहे खतरनाक मध्ये, एकदम डेंजर. पाऊस पण नाही पडला कालच्यापासून, पाऊस जरा कमी झालेला आहे. तर आपण आता डबे द्यायला आलेलो आहोत. माझा येतो बचके रे सो सात समुद्रो पारे जा. काय ना का व्ह्यूज आहे ना चॅनेलला, काय करावं तेच काय कळत नाही.
तर मित्रांनो या फरसाणा खायला मस्त तिखट झणझणीत. तर आपल्याला अजून डबे लावायचेत, डबे लावायचेत आपल्याला अजून. नुसतंच घालायचं. तर आता आपण मस्तपैकी डबे लावू मित्रांनो. या डबे लावायला भावांनो तरी मदत करा, येत नाही तुम्ही. तर थोडासा फरसाणा खाल्लाय, छोटे ते एक दोन घास खाल्लेत, लय नाही खाल्लं.
तर मित्रांनो आपण आता क्लासमध्ये चाललेलो आहोत, क्लासमध्ये चाललेलो आहोत. तर कारण आपली रांगडी भाषा असल्यामुळे भावांनो कसं आहे माहिती आहे का, तरी आपण आता पुण्यात राहतोय, त्यामुळे जरा भाषे पुण्याची भाषा शिकतोय. पण आपण ऑलरेडी असला असताना पण आहे कंटेंट आपला ओरिजिनल गावाकडचा, त्यामुळे सुट्टी नाही. तर टाकत राहतोय व्हिडिओ, प्रयत्न चालूच आहेत. Success is तर मित्रांनो, आपण आलो पावसात डबे द्यायला. एकदम खतरनाक पाऊस यायला लागलेला आहे. त्यात पाऊस तर एकदम मस्त पाऊस चालू झालेला आहे. तर रप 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 ते जर्किंग पण घातलेले एकदम खतरनाक. तर आपण आता क्लासवरती आलोय डबे द्यायला, कारण आज आहे आपल्या मेसचा मेनू स्पेशल आहे. कारण आता आखाड चालू झालाय त्यामुळे.
हात वरती केला ते.
अगं दे की म्हणलं ना.
अगं, उद्या सकाळी सातला हप्ता लागेल.